संपदा सहकारी बँक लिमिटेड पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मुक्तांगण सभागृह, पुणे विद्यार्थी गृह, तावरे कॉलनी, शिवदर्शन येथे आयोजित करण्यात आला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे व ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विनायक गोविलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अश्विनी कुमार उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला बँकेचे उपाध्यक्ष महेश लेले, मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश सरदेशपांडे, व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष मुकुंद भालेराव आदी उपस्थित होते. गिरीश सरदेशपांडे म्हणाले, महाराष्ट्रात महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना यांना संपदा समाज कल्याण पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रुपये एक्कावन्न हजार आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. दोन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी स्थापन झालेल्या बँकेचे दोन हजार तेवीस चोवीस हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्ताने आयोजित सांगता समारंभाच्या अध्यक्षस्थानी इस्कॉनचे श्रद्धेय अनंत गोप प्रभू हे उपस्थित राहणार आहेत. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात बँकेच्या सुवर्ण संपदा या स्मरणिकेचे प्रकाशनही होणार आहे. कसबा गणपती चौकात बँकेचे मुख्य कार्यालय असून सध्या आठ शाखा कार्यरत आहे. महेश लेले म्हणाले, सुवर्ण महोत्सवात बँकेने अर्थसाक्षरता हा एक अभिनव उपक्रम हाती घेतला. वर्षभरात अभियानाचे साठपेक्षा अधिक कार्यक्रम झाले. या माध्यमातून तीन हजारपेक्षा जास्त नागरिकांशी याविषयी संवाद साधण्यात आला. त्यांना बँकिंग व्यवहाराबद्दल विविध नियमांची माहिती, खात्यांचे विविध प्रकार, डिजिटल व्यवहारांमधील धोके, घ्यावयाची काळजी इत्यादी माहिती देण्यात आली. सर्व शाखांनी ग्राहक मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यास ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. मुकुंद भालेराव म्हणाले, बँकेच्या आठ शाखा असून एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर बँकेच्या रुपये एकशे सत्त्याऐंशी पॉईंट सत्त्याहत्तर कोटींच्या ठेवी असून रुपये एकशे तेवीस पूर्णांक बावीस कोटींचे कर्ज वाटप केले आहे. बँकेचे निव्वळ एन पी एचे प्रमाण शून्य पूर्णांक शून्य टक्के असून बँकेस यावर्षी रुपये एक पूर्णांक एक्कावन्न कोटी नफा झाला आहे. नुकतीच बँकेची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सन दोन हजार तेवीस चोवीस या वैधानिक लेखापरीक्षकांनी बँकेस अ ऑडिट वर्ग दिला आहे. सभासदांना सन दोन हजार बावीस तेवीससाठी आठ टक्के आणि सन दोन हजार तेवीस चोवीससाठी दहा टक्के लाभांश देखील दिला आहे. तसेच बँकेने ग्राहकांसाठी debit card, mobile banking, U P I आदी सुविधा दिल्या आहेत. धायरी व कात्रज येथे बँकेची दोन ए टी एम मशीन असून डेटा सुरक्षिततेसाठी बँकेने क्लाउड कॉम्प्युटिंग तंत्रज्ञान अवलंबिले आहे. सुवर्ण महोत्सवी वर्ष शुभारंभ सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते आणि विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या अध्यक्षतेखाली सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी टिळक स्मारक मंदिर येथे संपन्न झाला होता. या सोहळ्यास विशेष अतिथी म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र संघचालक सुरेश तथा नाना जाधव आणि अम्ब्रेला ऑर्गनायझेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल खिरवाडकर उपस्थित होते. सांगता सोहळा दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाच वाजता असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बँकेतर्फे करण्यात आले आहे.
अ, संपदा सहकारी बँकेचा सुवर्णमहोत्सवी वर्ष हे सध्या चालू आहे. अ, बँकेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली दोन ऑगस्टला झाली. त्या निमित्ताने हे पन्नासावं वर्ष आपण साजरं करतोय. त्याचा समारोपाचा कार्यक्रम हा दहा ऑगस्टला अ, शनिवारी मुक्तांगण शाळेच्या सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला अ, प्रमुख अतिथी म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक डॉक्टर श्री सतीश मराठे आणि प्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर विनायक गोविलकर हे दोघं उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी इस्कॉनचे अनंत गोप प्रभू हे उपस्थित राहणार आहेत. अ, मार्च दोन हजार चोवीसची आर्थिक स्थिती बँकेची एकशे सत्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख हे बँकेचं ठेवी आहेत आणि एकशे तेवीस कोटी बावीस लाख अ, इतकं कर्ज वितरण केलेलं आहे. बँकेचं निव्वळ एन पी ए शून्य टक्के आहे आणि बँकेला यावर्षी तरतुदी सगळ्या पूर्ण झाल्यानंतर एक कोटी एकावन्न लाख इतका नफा झालेला आहे. आम्ही मागच्या वर्षी सुद्धा अ, लाभांश जाहीर केला होता आठ टक्के. त्याची परवानगी रिझर्व्ह बँकेने आता आम्हाला यावर्षी दिली. त्यामुळे मागच्या वर्षीचा आठ टक्के आणि या वर्षीचा दहा टक्के असं एकूण अठरा टक्के लाभांश यावेळेला आम्हाला सभासदांना देता आला.
या वर्षीचा पुरस्कार कोणाला द्यायचा?
या वर्षीचा पुरस्कार आपण अ, महाराष्ट्र असंघटित अ, म- महिला कामगार संघटना यांना आपण एकावन्न हजार रुपयाचा आपण पुरस्कार देतोय. अ, पुरस्काराचं नाव संपदा समाज कल्याण पुरस्कार किंवा संपदा समाज भूषण पुरस्कार अ, असं त्याचं नाव आहे. I T या विषयामध्ये सुद्धा बँकेने खूप प्रगती केलेली आहे. बँकेचं स्वतःचं यू पी आय ॲप्लिकेशन आहे. बँक आता क्लाउड टेक्नॉलॉजी अंतर्गत बँकेचा डेटा सर्व आपण अ, सुरक्षित ठेवलेला आहे आणि आता नुकताच साहेब सर्व खातेदारांसाठी सायबर इन्शुरन्स विमा पॉलिसी काढावी असाही एक तत्वता अ, निर्णय हा संचालक मंडळाने घेतलेला आहे.